मराठी सकारात्मक पारदर्शी पत्रकारिता केवळ नाही तर संपूर्ण महाराष्ट्रात आज निकाल येतात आहे हा विजय छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचाराचा विजय अनेक वर्षापासून जेनी जेनी या संपूर्ण वेगवेगळ्या पक्षांनी काँग्रेस असेल स्वातंत्र्यानंतर या सर्व पक्षांनी संपूर्ण देशावर राज्य के, प्रत्येक राज्यात राज्य के, मग शिवसेना उद्धवजींच्या जो पक्ष आहे त्यांनी राज्य के, त्याचबरोबर त्या ज्यांनी ज्यांनी राज्य केले त्यांनी महाराजांच्या नावाचा फक्त निवडणुकीपुरतं उपयोग केला भारतीय जनता पक्ष आणि मायुती यांच्या माध्यमातून शिवाजी महाराजांचे विचार हे आचरणात आल्यामुळंच जे अभिप्रेत होतं लोकांना ज्येष्ठांबद्दलचं निर्णय माता भगिनींच्याबद्दलचा निर्णय आणि त्याचबरोबर तरुणांच्या बद्दलचे जे निर्णय लोकांनी प्रगतीला मतदान केले लोकांनी सकारात्मक दिशेने वाटचाल करणाऱ्या लोकांना आशीर्वाद दिले आजपर्यंत आता या पुढं सुद्धा त्याच्या परत कधी की जे महाविकास आघाडी आहे जे नकारात्मक दृष्टिकोनातनं त्यांनी वाटचाल केली लोकांनी त्यांना जुगारून टाकले आणि हे होणारच होते भविष्य काळात त्या सर्वांनी विसरून जाऊ राजकारण नाही तर महायुतीने फक्त समाजकारण केलं लोकांच्या हिताचं त्यामुळं आपल्याला माहित आहे आज हे मोठ्या प्रमाणावर आशीर्वाद मिळाले ते केवळ आणि केवळ लोकांच्या लोकांना केंद्रबिंदू मानून वाटचाल केल्यामुळं आज हा निकाल आहे सर्व शेर हे लोकशाहीतले सर्व जे मतदार त्यांचा आहे त्यांनी निर्णय घेतला भविष्य काळात त्यात बदल होणार नाही याची मला खात्री आणि महायुतीच्या माध्यमातून जास्तीत जास्त अजून लोकांच्या संपूर्ण समाजाची जास्ती सेवा घडावी आणि घडणार याची मला खात्री महाराजसाहेब शरद पवार पूर्ण राज्यभर फिरत होते त्यांचा करिश्मा कमी झाला आहे असं आपल्याला म्हणता येईल हा करिश्मा काय काय कुठला करीश कधी होता लोकांसमोर पर्याय ना म्हणून सगळे म्हणजे करिश्मा करिश्मा आज मला सांगा काय ध्येय नाही काय आजपर्यंत काय केलं तंगड्यातंगड ह्याच त्याच्यात घालायचं पाडापाडीचं राजकारणापलीकडं काय केलं सांगू द्या आणि त्यामुळं त्यांना त्यांची पोचपावती मिळाली महाविकास आघाडीच्या वतीनं कायम फेक नॅरेटिव्ह पसरवण्याचं काम आहे बाबतीत केलं जायचं आणि सतत विरोधात बोललं जायचं याचा कुठेतरी दुष्परिणाम त्यांना भोगावा लागला त्यांना जे त्यांनी जशी तशी त्यांनी जे केलेलं त्याला कर्म म्हणतात त्याला मिळालं परत शिवेंद्रराजे महाराष्ट्रात एक नंबरचा मताधिक निवडून आलेला असं दिसतं एक लाख चाळीस हजारच्या पुढचा मताधिक आहे येणारच शेवटी पुष्प आहे बाबा तो नॅशनल खिलाडी नाही खिलाडी आहे हे फार उंची गाठावी त्यांच्या माध्यमातनं म्हणजेच आमच्या घराण्याच्या माध्यमातनं जास्तीत जास्त मी असेन शिवेंद्रराजे असते जास्तीत जास्त, जास्ती जास्त लोकांची सेवा आम्ही कर करणार कुठेही तिथं आम्ही कमी पडणार शिवेंद्रराजेंना मंत्रीपद भेटावं म्हणून प्रयत्न विशेष आम्ही यायलाच जाऊन का नाही बरासाहेब फडणवीसांच्या बाबतीत हे नॅरेटिव्ह बरेचसे स्पष्ट गेले तुमचे yeah, मित्र पण झालं आणि तुम्ही तुम्ही मराठा आरक्षणाच्या वेळेस तुम्ही खंबीरपणे त्यांच्या पाठिंबा उभे होता की त्यांनी आरक्षण दिलं तुम्ही असाल किंवा शिवेंद्रराजे असले इतर सगळे नेते त्यांच्या विरोधात होते त्यावेळेस बरं जे खोटं असतं ते फार काळ टिकत नाही लोकांचं काय कोणी करतं काय माहिती तुम्ही एका बाजूला म्हणता संविधानला मान मान आपण मानलं पाहिजे आणि दुसऱ्या बाजूने मी की आम्हाला हे पाहिजे ते पाहिजे बसून ठरवा ना तुम्हाला काय पाहिजे जरंगे पाटील माणूस जरंगे पाटील असते तरी बसावा ना ते बसले ना कुठे कुठे लोक आणि कसं आहे फार काही टिकत नसतं लोकांचा विश्वास हा आरक्षण नक्की मिळालं पाहिजे तो मला सांगा तेवीस मार्च चौऱ्याचं सा। जे नोटिफिकेशन का जी आर नसतं जी आर पण नोटिफिकेशन ते जर निघालं नसतं तर आरक्षणाचा मुद्दाच शिल्लक पाहिजे हे तुम्ही उचलून जरा तेच मी, ते मी नेहमीप्रमाणे सा, ने, नेहमीच सांगत पण लोकांना सुद्धा जे बरं वाटत तेच ऐक बर वाटण्यासाठी बोलत नाही जे खरं आहे तेच बोलत आलो असत छत्रपती शिवाजी महाराजांचा विचार या सगळ्यांनी माहिती म्हणून महाराजांचे विचार आचरणात त्यामुळे यश आहे